शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून जून महिन्यामध्ये कोणती भाजीपाला पिकं लागवड करायला पाहिजे याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Rahul Shinde. तर बघा, आता जून महिना येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये चालू होणार. आता मान्सून सुरू झाल्यानंतर किंवा मिरुग नक्षत्र सुरू झाल्यानंतर भरपूर शेतकरी नवीन पिकाची लागवड करतं. काही शेतकरी कापूस, सोयाबीन, तूर घेतं, काही शेतकरी केळी घेतं, पपई घेतं, काही शेतकरी भाजीपाला वर्गीय पिकं घेतं. कारण भरपूर ठिकाणी भाजीपाला हा घेतला जातो. जसं की सांगली सातारा बेल्ट असेल, त्यानंतर तिकडे अहमदनगर असेल, पुणा असेल, इकडे वर्धा, नागपूर, इकडे हा सुद्धा पट्टा खूप चांगला व्हेजिटेबलमध्ये आता सध्याच अग्रेसर होत आहे. तर आता नेमकं आपण कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी भाजीपाला लागवड होतं. तर आता पिकं कशी निवडायची? तर आता मागच्या वर्षीचा जर विचार केला तर मागच्या वर्षीचा विचार केल्यानंतर आपण सगळ्यात पहिलं पीक पाहूया, कोबी. आता कोबीमध्ये दोन प्रकार, एक पत्ताकोबी, एक फुलकोबी. आता ज्या शेतकऱ्यांकडे क्षेत्र कमी असेल आणि मजुरांची उपलब्धता बरोबर असेल तर तुम्ही फुलकोबी करू शकता. परंतु मजुराची उपलब्धता कमी कमी असेल आणि तुमच्याकडे जर एक दोन दिवस जर लेट झालं तर फुलकोबीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तुम्ही पत्ता करा, कारण पत्ताकोबी करताना एक दोन दिवस लेट झालं, पाच दिवस लेट झालं तरी फुल फाटत नाही, वजन वाढतं. दोन प्रकार झाले फुलकोबीचे. तुम्ही हे एक पीक लागवड करू शकता. टोमॅटो करू शकता. आता टोमॅटो लागवड करत असताना सगळ्यात प्रथम म्हणजेच शेवटी असतो भावभाजीवर अवलंबून, परंतु दहा पंधरा रुपये किलो किंवा वीस रुपये किलो जरी भाव भेटला तरी आपल्याला योग्य ते शेतीमधून पैसा उरू शकतो टोमॅटोमध्ये. टोमॅटो लागवड करू शकता. मिरची लागवड करू शकता, कारण मिरचीचे सध्या व्हायरसवर प्रॉब्लेम आहे, परंतु मिरची मिरचीचं सुद्धा उत्पन्न खूप चांगलं आहे. याच्यामध्ये दोन प्रकारची मिरची, शिमला मिरची, साधी मिरची. तर तुम्ही याच्यामध्ये जातीनुसार तुमच्या भागामध्ये कोणती चालते त्यानुसार तुम्ही ही लागवड करू शकता. एकंदरीत तीन पिकं हे तुमचे आता प्रॉपर झाले. आता कोणी करटुल्याची लागवड करू राहिले तर हे करटुला जंगली पिकामध्ये मोडल्या जाते, त्यामुळे याच्यामागे आपण जास्त लागू नाही. पावसाळी भेंडी, भेंडीची सुद्धा लागवड करू शकता. आता भेंडीची लागवड शक्यतो लवकर करा, जून महिन्याच्या सुरुवातीला पाणी असेल तर, कारण समोर जाऊन रेटचं थोडं उन्नीस बीस होऊ शकते यावर्षीचं. त्यानंतर आता तुमचे चार ते पाच पिकं झाले. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये दोडका करू शकता आता, कारण पावसाळा असा आहे की तुम्ही कोणतंही पीक तिथे लागवड करू शकता. दोडका करू शकता, कारले करू शकता. कारले पण खूप चांगले चांगले आपल्यापाशी आता उपलब्ध आहे, तुम्ही कारले सुद्धा करू शकता. चवळी करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता तुम्ही म्हणाल सर एवढे पिकं सांगू राहिले, आता उरले काय? तर हे जे पीक आहे तर हे पावसाळी लागवड करायसाठीच आहे, तर तुम्ही हे सुद्धा लावू शकता. त्या त्यानंतर तुम्ही वाल घेवडा लावू शकता. आता वाल घेवडा म्हणल्यावर तुम्ही मला एक कमेंट कराल की बियाणं आहे का, तर ज्या शेतकऱ्याला बियाणं समोर जाऊन पाहिजे नसेल तर कमेंट करून ठेवा, मी शेतकऱ्यांना बियाणं काही आलं उपलब्ध झाल्यानंतर देण्याचा प्रयत्न करूया, बघूया काय होत समोर. तर तर तुम्ही ते करू शकता. आता महत्त्वाचं म्हणजेच आता मी तुम्हाला एवढे पीक सांगितले, तुम्ही याच्यापैकी कोणतं पीक करता, तुमच्या मार्केटमध्ये कोणत्या पिकाला चांगला रेट राहतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला आपल्याकडून सध्याच वालाचं बियाणं नाही, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, समोर जाऊन उपलब्ध होईल तर देऊया. तर तुम्हाला आता कोणत्याही कंपनीचं कोणतंही बियाणं लागो, याच्यामध्ये अशी एकमेव कंपनी कोणतीच नाही, कोणत्याही कंपनीचं कोणतंही बियाणं लागो, फक्त वाल सोडून आता सध्याच तरी समोर तोही मिळणार. तर तुम्हाला खाली नंबर दिसत असेल त्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आणि व्हॉट्सअपवर मेसेज केल्यावर ग्रुपची लिंक येईल, त्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन जायचं. तुम्हाला तेथे जे प्र कोणते पीक आहे तर त्या पिकाची माहिती पण भेटते, बियाणाचे रेट पण भेटते, बियाणं पण भेटते. महत्त्वाचं म्हणजेच मार्केट रेटपेक्षा कमी किमतीमध्ये बियाणं हे मिळून जातं. तर तुम्ही जर भाजीपाला लागवड करणारे शेतकरी असाल, फक्त भाजीपाला लागवड करणारे शेतकरी, तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करायचा, तुम्हाला कोणतं बियाणं पाहिजे ते. आणि महत्त्वाचं म्हणजेच मार्केट रेटपेक्षा कमी. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये शेअर नक्की करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे.